पाहायला लयच पाऊस पडला, सगळ्या रस्त्यावर पाणी पिणी झालंय. इतका पाऊस पडला राव, लय अवघड आहे आता. गावातलं तर सगळं बांधार नद्या सगळं वाहून गेलं, रस्तं तर सगळं तुटलं फुटलं. अय मावल्या,
अरे बोल की.
अरे असल्या पाव पावसा पाण्यात चिखलात काय करायला लागला? काम बी करा येत नाही की.
अरे काय नाही, गवत काढायला होतो जनावराली.
अरे कोट्यावर चल की, एवढा पाऊस पडलाय आता, एवढं सगळं नुकसान झालं. आता सोयाबीन मध्ये तर बघू पाणी आहे का नाही आपल्या.
चल चल बघू, गवत राहू दे, गवत काढू पुन्हा, बघून येऊ आधी. चल येऊ कोठे होऊन जाऊन.
चल आता हे एवढं पाणी म्हणलं सोयाबीन मध्ये पाणी किती आहे बघितलं का?
अरे नाही रे, गेलेलो तिकडं.
कायला का बघायचं पाणी पिण्याला का, एवढं पाणी तर व्हायला म्हणलं तर सोयाबीनचं तर काय हाल झालं असतील.
आला बघावं लागत होतं खरं, जाऊ दे. बरं झालं तू आला, मला सोबत बी नव्हतं कोण. चल येऊ जाऊन.
नाही आता काय करू आपण दोघं जण जाऊन बघून येऊ.
बरं चालतंय, चल बघू.
अरे रस्ता तर लयच खचलाय सगळा पाण्यानं, मुर मुर पाणी,
अरे सगळं धुवून गेलंय, काय सांगायचं तुला, लय बेकार झाली काय, लय अवघड.
लय अवघड झाले. टू व्हीलर पण गाडी येत नाही इकडे तर.
अरे काहीच नाही, विषयच घ्यायचा नाही काय.
मग माऊली किती जाणार आहे ती?
अरे पाच आहे जनावर आपल्याकडे.
ही कसलं झालंय पावसानं?
काय पावसानं लय मानी दिली, काय आता तुला सांगायचं काय.
आणि काय कारवड आहे का गोर आहे?
कारवड आहे ती, एक नंबर आहे.
लय भारी आहे. आणि वा भारी आहे की.
ही कारवड आहे आपली, आठ महिन्याची गाभण आहे, आठ महिन्याची गाभण आहे.
आठ महिन्याची गाभण आहे का? एक नंबर आहे बरं.
हा विषय लय भारी आहे कारवड.
गरीब आहे का तुझ्यासारखीच आहे?
गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे.
वा वा वा. आणि
ही ही बी आपलीच आहे. तांबडं कारवड नाही नाही, मारती भीती जरा पुढे.
मारती का? आणि ही काय किती दूध देते?
गाय देते पाच पाच लिटर दूध देते ती.
वा वा, एक नंबर.
हा छान आहे.
चला मग आता सोयाबीन बघून येऊ.
चला सोयाबीन आधी महत्वाचा विषय ती आहे. चला चला.
चला चला चला. होय मावल्या, किती घास लावलाय?
अर्धा एकर घास आहे आपला.
लय भारी आहे.
अरे तरी पुरत नाही लागा, वाढवावं लागतं अजून खाली.
पण याला खताचा डोस दे जा की.
पावसाने गेला रे घास, वाहून गेला हो.
तुला कशा सारखं डोस लागते तर तसं खताला सुद्धा लागते तर लक्षात ठेव.
हा राईट राईट, खरंय खरंय. टाकलंय आता खत एकदा, बघू अजून एकदा.
हा
आता पावसानं दोन जाईल म्हणून टाकलेलं नाही अजून.
बर बर बर, पण टाकून गेला खत.
हम्म पाणी बघ किती मोठं, लय मोठं साचलंय पाणी.
खत पण ह्याला टाकून घे.
पण कसं आहे का, एक नंबर आहे का नाही?
ए एक नंबर घास आहे, मालकासारखा दिसतोय रगेल.
हा लागत आहे आपल्याला. चला सोयाबीन मध्ये चला.
चला आता सोयाबीनकडे जाऊ.
अरे अरे
हा बाबा,
अरे इथं एवढं पाणी आहे म्हणलं रोडायला तर कसं असेल?
काय खरं नाही बघा.
आई शप्पथ, बघावं लागतंय बघा आधी जाऊन.
त्या वर्षी सोयाबीन हे चांगलं आलं, पण काय या पावसात सगळं गेलं म्हणायचं. अरे लयच वाटोळ झालंय की.
पाणी आहे गेला बा. मग तिकडे तर झोपलंय कसं लागे, हो किती कसलं दिसायला लागलं.
हो लागा. चला बरं तिकडे तर जाऊन बघू वड्याच्या कडेला.
चल बरं, चल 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 वड्याला जाऊ चल. मका बी खाल्ली आणि सोयाबीन बी लुळविली. त्याच्यात त्या पावसाचा कहर, वैताग आला, वैताग नुसता पावसाचा. काय बघा ते खूप पिवळं कुठं पडलं बघा त्या सोयाबीन. हो
लयच पाणी साचले रे.
मोठा लगा, बिन पाऊस यायला लय पाणी आहे.
अरे बघ की हो, कसलं सोयाबीन चांगलं आलेलं पण सगळं खाली पडलंय हो, सगळं जळाले शेंगा फिंगा.
लय वाटोळं झालं बघ.
अरे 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 लय वाटलं.
हे.
अरे ही राजा आहे का रे इकडं?
अरे राजभाऊ,
अय मग का कुठं फिरायला?
अरे काय करायला राजभाऊ तू इथं?
काय करू आता, काय जिंदगीला अर्थ राहिला ना.
अरे काय राजभाऊ, काय झालं एवढं?
बघायचं सोयाबीन कसं पालतं पडलंय.
अरे आता तुझं एकट्यातच नाही की रे, सगळ्या दुनियेतच झालंय की रे.
अरे पण दुनियात झालं पण एवढं, अरे पालतं पडलं सगळं, आता काय करावं, काय इलाज उरला ना.
अरे राजा घाबरायचं नाही, शेतकरी घाबरल्यावर कसं करायचं रे मग?
कसं व्हायचं लागा, जगाचा पोशिंदा आहे शेतकरी.
घाबरायचं नाही पण बघा ही कसं झालंय सोयाबीन. त्याला शेंग तरी एक तरी नीट शेंग दिसते का? सगळं चिखलात लोळलंय, सगळं खराब व्हायलंय.
अरे सगळं खरं आहे राजा, पण शेतकरी सगळ्याचा बाप आहे, घाबरायचं नाही.
पाऊसच लय झालंय.
सकाळपासून झालं इथंच बसलेला, उठू सुद्धा वाटा नाही. असलं सोयाबीन पालतं बघून सरळ करतो, एक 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 झाड असं सरळ करायला लागलोय.
आता सरळ किती करणार आहे रे राजा?
अरे अरे नसं सरळ होती राजभाऊ.
अख्खा प्लॉट सगळं खाली पडलाय.
काय करावं पण आता काय, मला तर काय कळा ना. सोयाबीन इतके दिवस पाऊस नव्हता बरं का, पहिल्या दिवशीपासून पहिल्या दिवशीपासून सोयाबीन असं वाळायला लागलं होतं, सुकायलं होतं, त्याला बळी पडायला होता रानाला, तेव्हा पाऊस आला नाही ना. आता सोयाबीन काढायच्या टायमाला असा तमाशा केला पावसाने. बघा हे, शेंगा हो, शेंगा चिखलात कशा पडल्या त्या बघ हो.
अरे असंच असतंय. अरे असंच असतंय राजभाऊ, आता काय सांगायचं तुला,
अरे राजा आता हे
काय करावं काय ना, मला तर काय
निसर्ग निसर्गाचा आता आपल्या हातात आहे का राजा? निसर्गाचा आता आपल्या हातात आहे निसर्गाचं.
हातात नाही काय राजभाऊ निसर्गाचं.
काय करावं काय नाही, मला तर काय कळना.
सकाळपासून जेवला का नाही मग?
जीव सुद्धा वाटाना, अनच गोड लागाना.
अरे टेन्शन घ्यायचं नसतं राजा, आता काय करायचं सांग मला.
अरे राजभाऊ सर सलामत पगडी पचास, एवढं डोक्यात ठेवायचं आणि चालायचं पुढं.
हा
टेन्शन घ्यायचं नाही, लय लोड घ्यायचं नाही.
हा
सोयाबीन बघा कसं पालतं पडलं सगळं.
पडू दे आता, खरं आहे सगळं.
होय खरं आहे आता सगळं, पण आता काय करायचं?
शंभर मधल्या फक्त चार शेंगा चांगल्या असते ना.
होय आता सगळं खरं आहे, पण आता काय करायचं? आता जे आहे ते आहे खरं.
काय करावं काय कळा ना हे आता, काय ह्याला काय इलाज आता.
आता ह्याला काय, आता जे आपल्या जेवढं पदरात पडेल तेवढंच घ्यायचं, काय करायचं आता?
तुला सांग का ए अण्णा बियान तुला माऊली, तुम्हाला सांग का मी ही मी टेन्शन घेतलं नसतं बरं का, पण टेन्शन कशा पहिले माहिती आहे का तुम्हाला सांगतो.
हा हा हा
मी असं एक जणाकडून व्याजात पैसे घेतले, त्या व्याजाचं पैसे व्याजाचं आता पैसे द्यायला सुद्धा पैसे व्हायचं ना त्या सोयाबीनवर. पण तुम्हाला सांगतो, शेत आता आम्ही कर्ज घेतलं होतं, पीक कर्ज असते का,
होय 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 होय
बँकेत.
तसलं पीक कर्ज घेतलं होतं बँकेतलं.
हा
आता ते पीक कर्ज भरायचं होतं ह्या सोयाबीनवर.
हा
होय होय होय
आता कसं भरावं हेच मला कळाना गेलं. हे आता असं सोयाबीन पालती पडली, असल्या शेंगा बघावं काय कसं झालं, कसं भरायचं पीक कर्ज. शेंग बघ की, शेंग तरी आहे काय असल्या.
जाऊ दे आता, ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी तरी भरतील.
पुढच्या वर्षी भरू आपण. काय त्याला राजभाऊ,
घाबरायचं नाही राजा.
अरे दरवर्षीच असं झाल्यावर पुढचं पुढचं कवा वर्ष येतं
अरे घाबरायचं नाही र, आपल्याला आलेल्या संकटाला लढायचंय, घाबरायचं नाही.
राजभाऊ शेतकरी
लढायचंय. पण काय आता लढायचं तर काय अंगात अवसानच राहील ना आता, डोक्यात नुसतं काय करावं काय कळा ना.
शेतकरी जगाचा पोशिंदा आहे राजभाऊ.
काय ना राजा, घाबरायचं नाही राजा, पुढच्या वर्षी आपण ते
अरे लढायचं तर नाही, अंगात अवसानच राहिलेलं नाही असलं सोयाबीन बघून.
काय करावं आणि काय नाही बघ की तो कसं झालं.
अरे का लयच लोळलं रे सोयाबीन.
कुठं निघाला होता इकडे?
ही काय सोयाबीन बघायला तर आम्ही पण पाणी लय साचलंय, सगळं लोळलंय.
सोयाबीन बघायला आलता रे राजभाऊ, तेवढ्यात तू दिसला.
ही काय हो, ही काय झालंय हो, सगळं खाली पडलंय की रे, सगळ्या शेंगा चपट्या झाल्या त्या.
हो हो
सोयाबीनला काहीच राहिलेलं नाही यावर्षी, काय नाही. चांगलं आलेलं सोयाबीन गेलं आणि ते काय नाही, निसर्गा पुढं माणूस काहीच करू शकत नाही.
तो माणूस.
थकतंय नाही. अरे कसले सोयाबीन होतं आणि कसलं झालंय, एक नंबर सोयाबीन आलेल्या निसर्गानं झालेलं.
पण किती जरी नुकसान झालं तरी शेतकरी कधी घाबरत नाही बरं का राजा, घाबरायचं नाही.
घाबरत तर नाही, पण शेतकरी सांगू कशामुळे घाबरतंय, हे लोक पण पैसे घेते.
हा
आता बियाला ह्याला कशाला पैसे नसलं खताला, तर शेतकरी काय करतंय, पैसे कोणाकोण बी घेणार. मग ते काय म्हणणार शेतकरी की बाबा आपण पैसे सोयाबीन निघाले ते देऊन टाकू. पण सोयाबीनच असं पालतं
राईट राईट, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही राजा, काहीतरी करू आपण.
पडल्यावर पाण्यात,
काय आता काय करायचं?
पण सोयाबीनच असं पालतं पडल्यावर आता हो पीक विमा पीक विमा बी आलेला नाही.
हम्म, हम्म.
आता पीक विमा येत असतंय, काय काय करावं काय कळा ना मला.
फवारणी किती केलं त्या?
फवारण्या फवारण्याला तर एवढे पैसे घालवले तर लय पैसे घा फवारण्या तीन केले त्या बघ.
नाही
फवारण्याला पैसे नव्हतं, उदार औषध आणि फवारण्या केल्या.
त्या वर्षी सोयाबीन चांगलं आलं बरं का, फक्त ह्या पावसानं शेवटच्या टायमिंगला गोळ केला, नाहीतर लय भारी आलं.
तुला सांग का, तिथं फवारण्या केल्यात म्हणून असा माळावर तर आहे का, माळावर सोयाबीन असं आलतं नंबर एक, पण पाऊस नव्हता, सुकायला होतं सोयाबीन माळावर तिकडलं.
हा
मग सोयाबीन सुकायला लागलं म्हणून मी काय केलं, तणनाशक फवारलं नाही. तणनाशक फवारायचं होतं, औषध आणलेलं औषध हा असं कोट्यावर आहे.
हा
तणनाशक फवारलं नाही, पावसानं आहे आधी आला नाही पावसानं, आता एवढा यायला लागलाय. शेंगा तर अशा आहेत नुसत्या चपट्यात आहे तिकडल्या. हिथलं सोयाबीन चांगलं आलं तर
राजा भाऊ तुझी सोयाबीन लय भारी आला का, एक बी शेंग किडकी नाही.
अरे ही फवारणी केली, पण हिथं असलं चांगलं सोयाबीन आहे, पण माळावर तर अशी पापडी पडली झाली, फवारली नाही सोयाबीन म्हणून. ह्या पावसानं आधी फवारू दिलं नाही, आधी फवारलं असतं सोयाबीन जळून गेला असतं.
अरे माऊली सांगा समजून, टेन्शन घ्यायलंय,
आज भाऊ असू दे, जे झालंय ते झालंय, बघू आपण काय करायचं काय नाही
टेन्शन घ्यायचं ना आता राजा
पण तुला
ते टेन्शन घेऊ
भाऊ, आता काय
सांगतो,
नको.
करायचं
आधी सोयाबीन फवारलं असतं तर हे झालं असतं, सोयाबीन जळून गेलं असतं, कुठं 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 आलं असतं, पाऊस नव्हता तेव्हा. आणि आता फवारलं असतं तर फवारा येणार गेलं, मरणाचं तण आलं रानात माळावर. आणि इथलं चांगलं आलं तर इथलं पाण्यानं वाहून गेलं.
बरं बघू बघू काहीतरी करू आपण.
करू आपण, जाऊ दे, चल घरी जेवण करू आपण आधी.
चला आता चला.
काय नाही जेवायची सुद्धा इच्छा नाही, असलं सोयाबीन पालतं पडलेलं बघून.
बरं असू दे, चल जाऊ दे, असू दे, चल जेवण करून येऊ आपलं, चल घरी.
नाही राजा भाऊ तसं नसतं, काय करायचं चला.
काय करावं जेवण का, शेतकऱ्यांनी कवर काबड कष्ट करायचं आणि मरायचं.
अरे घाबरायचं नाही का, शेतकरी घाबरला तर मग काय खरं नाही.
हम्म.
शेतकरी घाबरत नाही, पण कवर काबड कष्ट करायचे.
नसतं राजा भाऊ.
असू दे, असू दे राजभाऊ.